Shree Swami Samarth. माझं रविवारचं सकाळचं देवपूजा आणि नाश्ता असं रुटीन. तर आज मी नाश्त्यासाठी रवा बनवला गोडाचा. तर इथं बघू शकता मी एक वाटी रवा घेतला, बदाम घेतले चार कट करून, काजू घेतले, पिस्ता घेतला, चारोळी घेतली आणि छोटी वाटी साखर घेतली. तर इथं केशर दूध दोन चम्मच दूधमध्ये केशर घातलं. कढई गरम करण्यासाठी ठेवली मी. इथं त्या एक वाटी तूप घातलं. तर तूप गरम करण्यासाठी ठेवलं. तर इथं बघू शकता तूप आपलं गरम झालं की त्याच्यातच कट केलेले ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. भाजलेले ड्रायफ्रूट छान लागते रव्यामध्ये. तर आपण प्रसादासाठी जो बनवतो, सत्यनारायण पूजा, गुरुवारचा उपवास असतील तेव्हा बनवतो, तसाच आहे, थोडा वेगळ्या प्रकारचा आहे. तर आपले ड्रायफ्रूट भाजून घेतले, ते काढून घेते ताटात. इथं बघू शकता आता आपलं तूप जे आहे त्याच्यातच रवा भाजून घ्यायचा. तर गॅस एकदम बारीक ठेवला आहे मी. आता रवा भाजून घेऊ. ड्रायफ्रूट भाजून घेतले. आता रवा भाजण्यासाठी टाकूया. बारीक गॅसवरच छान भाजून घ्यायचा, त्याचा कलर चेंज होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत. तर इथं मी एक चम्मच बेसन घेतलं होतं, तुम्हाला वेगळा प्रकार म्हटलं तो दाखवण्यासाठी. तर त्याच्यात बेसनही घालून घ्यायचं. हे बेसन ॲड केलं इथं मी. रव्यासोबतच भाजून घ्यायचं, छान लागतो रवा. तर बघा आपला रवा भाजतोय. तर आता आपल्याला ते तुपाचा फेस आल्यासारखं दिसेल आणि जसं जसं रवा भाजत राहील सोनेरी कलर तसं तूप थोडं वर येईल. बघा छान सोनेरी रंगावरती रवा भाजून घेतला. तर इथं ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीनं चार वाट्या पाणी घेतलं मोजून. तर आता आपण त्याच्यात पाणी घालू. तुम्हाला दाखवण्यासाठी ती वाटी घेतली आणि एका पातेल्यात तीन वाटी पाणी घेतलं होतं. ते सर्व पाणी त्याच्यात घालायचं आहे.
आणि जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतले होते ते, तर साखर ती एक वाटी घातली. आता केशरी दूध घालायचं, तुम्हाला घालायचं तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता हे सर्व मिक्स करून जे तळलेले ड्रायफ्रूट आहेत ते थोडे घाल घालणार आहे मी आणि वरून गार्निशसाठी थोडे ठेवले. तर बघा किती छान कलर आला आपल्या रव्याला. तर वेलची पावडर वरून घातली आणि तिचा जो स्वाद आहे तो जास्त वेळेसाठी टिकतो. तर बघा इथं रवा आपला छान सुटसुटीत मोकळा तयार झालेला आहे. तर आता मी देवासाठी नैवेद्य काढ काढणार आहे. स्वामींसाठी वेगळा, कारण त्याच्यात तुळशीपत्र टाकते आणि बाकी देवां तर बाकी देवांसाठी वेगळा नैवेद्य काढला, कारण गणपतीला तुळशीपत्र चालत नाही. तर आता इथं देवांना नैवेद्य दाखवून झाला आपला. एकीकडे चहा तयार झाला. तर बघा माझी आजची पूजा. इथं मी साईबाबाचा फोटो असा ठेवला आहे. इथं रांगोळी काढली मस्त देवासमोर, छान पूजा करून घेतली. तर असं असतं माझं रविवारचं रुटीन. तर बघा पूजा किती छान. धन्यवाद.